आपण आपल्या हाडांचा विचार कसा करतो? फक्त शरीराचा एक भाग म्हणून, बरोबर? पण आज आपण जरा वेगळ्या नजरेने बघूया. विचार करा की आपली हाडं ही एक आर्थिक मालमत्ता आहेत, एक बँक अकाउंट आहे, ज्याचं योग्य व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. चला तर मग आज या हाडांच्या बँकेचं खातं उघडून बघूया. हे वाक्य ऐकायला खूप साधं वाटतं, नाही का? पण हे खूप महत्वाचं आहे. हेच आपल्या आजच्या विश्लेषणाचा मूळ आधार आहे. आपली हाडं म्हणजे आपली बँक आणि या बँकेत आयुष्यभर गुंतवणूक करत राहावी लागते. तर ऑस्टिओपोरोसिस म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हाडांची डेन्सिटी म्हणजे घनता कमी होणं. या आजारामध्ये ना हाडं आतून इतकी पोकळ होतात की ती एखाद्या चॉकलेटच्या बारसारखी ठिसूळ बनतात आणि मग अगदी सहज तुटू शकतात. ओके, तर ही हाडांची बँक नक्की काम कशी करते? म्हणजे यात गुंतवणूक कधी आणि कशी करायची आणि या गुंतवणुकीचे नियम तरी काय आहेत? चला, हेच समजून घेऊया. हा आकडा हा खूप महत्वाचा आहे, कारण वयाच्या तिशीपर्यंतच आपल्या या बोन बँक अकाउंटमध्ये कॅल्शियमची ठेव जमा करता येते. याच काळात आपली हाडं सगळ्यात जास्त मजबूत बनतात. आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे तिशीनंतर या बँकेत कॅल्शियम जमाच होत नाही, फक्त काढलं जातं, म्हणजे फक्त विड्रॉल्स. याचा अर्थ सरळ आहे, तरुणपणी जर पुरेसा बॅलन्स जमा केला नाही तर अकाउंट कधीही रिकामं होऊ शकतं. आणि या बँकेचे दिवाळा निघणं म्हणजे काय, तर अगदी किरकोळ दुखापतीनेही होणारं फ्रॅक्चर. पण हा धोका विशेष करून भारतीयांमध्ये जास्त का दिसतो? आपल्या लाईफस्टाईलमध्ये आणि खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये असं काय आहे जे नकळतपणे आपल्या हाडांच्या बँक अकाउंटमधला बॅलन्स कमी करतंय? चला बघूया. पहिला आणि सगळ्यात मोठा धोका आहे व्हिटॅमिन डीची कमतरता. व्हिटॅमिन डी हे एका चावीसारखं काम करतं. ही चावी नसेल तर आपण कितीही कॅल्शियम खाल्लं तरी ते शरीरात शोषलं जाणार नाही आणि हाडांपर्यंत पोहोचणारच नाही. दुसरा धोका आहे आपला आहार. अनेकदा काय होतं की योग्य नियोजन न केल्यामुळे शाकाहारी आहारामध्ये कॅल्शियमचे स्रोत कमी पडतात आणि मग हाडांना जे पोषण मिळायला हवं ते मिळत नाही. तिसरा धोका आपल्या रोजच्या सवयींशी जोडलेला आहे. आपण खूप जास्त चहा किंवा कॉफी पितो. त्यातील कॅफिन काय करतं, तर शरीरातील कॅल्शियमला लघवी वाटे बाहेर फेकून देतं. हे म्हणजे आपल्या नकळत आपल्याच बँक अकाउंटमधून पैसे काढण्यासारखं आहे. आणि चौथा धोका तो म्हणजे व्यायामाचा अभाव. हाडं ही आपल्या मसल्ससारखीच असतात. जर त्यांना आव्हान दिलं नाही, त्यांचा वापर केला नाही, तर ती हळूहळू कमकुवत होतात. बरं, या धोक्यांसोबतच ना ऑस्टिओपोरोसिसबद्दल काही गैरसमजसुद्धा आहेत आणि ते वेळीच दूर करणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर आपली सगळी गुंतवणूक चुकीच्या दिशेने जाईल. सगळ्यात मोठा गैरसमज म्हणजे हा आजार फक्त स्त्रियांनाच होतो. पण हे खरं नाहीये, हा आजार पुरुषांनाही होतो. फरक फक्त एवढाच की स्त्रियांमध्ये मेनोपॉज नंतर हाडांची झीज खूप वेगाने होते. दुसरा एक मोठा गैरसमज तो म्हणजे फक्त कॅल्शियमच्या गोळ्या घेतल्या की काम झालं. पण नाही, यातला महत्त्वाचा मुद्दा हा आहे की व्यायामाशिवाय ते कॅल्शियम आपल्या हाडांपर्यंत पोहोचतच नाही. उलट ते शरीरात भलतीकडे साठून किडनी स्टोनचा धोका निर्माण करू शकतं.
चला तर मग हे धोके आणि गैरसमज बाजूला ठेवून आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी एक पक्की योजना कशी बनवता येईल ते पाहूया. ही आहे एक पाच कलमी गुंतवणूक योजना, जी आपल्या हाडांच्या बँकेला आयुष्यभर सुरक्षित ठेवेल. ही योजना खूप सोपी आहे. स्टेप वन, कॅल्शियमने भरपूर असलेल्या पदार्थांमध्ये गुंतवणूक करा. स्टेप टू, व्हिटॅमिन डीच्या चावीने ही मालमत्ता ॲक्टिव्हेट करा. स्टेप थ्री, वजन उचलण्याच्या व्यायामाने त्यावर कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे चक्रवाढ व्याज मिळवा. स्टेप फोर, चहा कॉफी कमी करून अनधिकृत विड्रॉवल्स थांबवा. आणि स्टेप फाईव्ह, फक्त एकाच नाही तर वेगवेगळ्या कॅल्शियम स्रोतांमध्ये गुंतवणूक करून आपला पोर्टफोलिओ मजबूत बनवा. कॅल्शियमसाठी फक्त दुधावर अवलंबून राहण्याची गरज नाही. नाचणी हा कॅल्शियमचा एक उत्तम स्रोत मानला जातो. त्यासोबतच तीळ, बदाम, पालेभाज्या आणि अर्थातच दूध, दही, पनीर हे आपल्या गुंतवणुकीचा महत्त्वाचा भाग आहेत. एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, आपल्या गुंतवणुकीच्या पोर्टफोलिओमधली सगळ्यात महत्त्वाची इन्व्हेस्टमेंट कोणती असेल तर ती आहे वजन उचलण्याचा व्यायाम. म्हणजे चालणं, धावणं किंवा जिने चढण्यासारख्या साध्या व्यायामांमुळे हाडांना मजबूत होण्याचा जो सिग्नल मिळतो तो इतर कशानेही मिळत नाही. तर या सगळ्या चर्चेनंतर आपण एका महत्त्वाच्या निष्कर्षापर्यंत पोहोचतो. आपल्या आयुष्यातली सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची ठेव कोणती आहे या प्रश्नाकडे येतो.
तर आज स्वतःला हा प्रश्न विचारायला हवा, आपल्या हाडांच्या बँकेची काळजी घेतली जात आहे का? कारण ही एक अशी बँक आहे जिची ठेव आपल्या उतार वयात आपली सगळ्यात मोठी ताकद ठरणार आहे.